पृथ्वी आणि पाणी ठेवा साफ, नाहीतर पुढची पिढी तुम्हाला करणार नाही माफ. जल है तो कल है. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
नगर पुणे महामार्गावरील स्टेशन रोडवर सुमारे तीन किलोमीटरचा भव्य उड्डाणपूल उभारणी यशस्वी केल्यानंतर आता भाजपचे खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या पाठपुराव्याने नगर शहरामध्ये आणखी तीन उड्डाणपुले मंजूर झाली आहेत. नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील पोलीस अधीक्षक कार्यालय चौक तसेच नगर मनमाड महामार्गावरील नागापूर येथील सन फार्मा चौक व याच रस्त्यावरील सह्याद्री चौक अशा तीन नव्या उड्डाणपुलासाठी एकशे पंचवीस कोटीचा निधी मंजूर झाला आहे. या तीन नव्या उड्डाणपुलामुळे मनमाड रोड व छत्रपती संभाजीनगर रोडवरील वाहतूक कोंडीची समस्या दूर होणार आहे. अहमदनगर मनमाड डीएसपी चौक येथे उड्डाणपुलाच्या बांधकामास एकाहत्तर कोटी रुपयाचा निधी तसेच या रस्त्यावरील सह्याद्री चौक आणि सन फार्मा चौक येथे देखील उड्डाणपुलाच्या बांधकामास बावन्न कोटी रुपयाचा निधीची प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. नगर मनमाड हायवेवरती उड्डाणपुलाची निर्मिती होणे ही काळाची गरज होती, कारण नगर शहरामध्ये प्रवेश करताना सन फार्मा, सह्याद्री चौक आणि डीएसपी चौक येथे प्रचंड ट्रॅफिक निर्माण होत होती. त्यामुळे उसळणारी वाहनांची गर्दी ही डोकेदुखी ठरत होती. तातडीच्या कामासाठी जाणाऱ्या किंवा येणाऱ्या नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीचा सामना करावा लागत होता. हे ओळखून या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी इच्छा होती. त्यासाठी वेळोवेळी योग्य तो पाठपुरावा देखील पालकमंत्र्यांच्या वतीने सुरू होता. अखेरीस आज शासन निर्णय झाल्याने मोठा दिलासा मिळाला आहे. लवकरच नागरिक या समस्येपासून सुटकेचा श्वास घेतील यात कसलीही शंका नाही, असे मत खासदार सुजय विखे पाटील यांनी मांडले आहे.
आज राज्याच्या महायुती सरकारने माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि नगर शहराचे आमदार संग्राम जगताप आणि खासदार म्हणून मी आमच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नातून अहमदनगर शहरामध्ये तीन वेगळे वेगळे फ्लायओव्हर एकशे तेवीस कोटी रुपयाच्या याला मान्यता मिळा मिळालेली आहे. अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी नगर एम I D सीमध्ये होणारा ट्रॅफिक जॅम, सह्याद्री चौक असेल, सनफार्मा चौक असेल आणि विशेषतः डी एस पी चौक तर म्हणजे रोजचं ट्रॅफिक जॅमचं केंद्र होतं. असे तीन महत्त्वाचे फ्लायओव्हर मंजूर झाल्याने नगर शहरातल्या नागरिकांची ट्रॅफिकची समस्या पूर्णपणे आता दूर होईल आणि असे अनेक प्रकल्प आमदार आणि खासदार म्हणून आम्ही एकत्रीकरणामध्ये नगर शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत हे आम्ही अगोदरही दाखवून दिलं. नागरिकांनी जे स्वप्न एक फ्लायओव्हरचं दहा वर्षापासून पाहिलं ते आम्ही एकूण मिळत एकत्रित पूर्ण केलं आणि जे कधी मागणी आहे किंवा जे स्वप्नही नागरिकांनी पाहिलं नव्हतं असे तीन फ्लायओव्हर आता झालेत. बायपासचे तर वेगळे झालेलेच आहेत, दहा बारा फ्लायओव्हर तो विषय वेगळाच आहे, पण नगर शहरामध्ये एक फ्लायओव्हरची मागणी जागी आता आम्ही चार फ्लायओव्हर नागरिकांना दिले याचा आम्हाला आनंद होतो.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.